महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठं आणि संवेदनशील प्रकरण म्हणजे Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या आमदार अपात्रतेचं प्रकरण. या संदर्भात सुप्रीम कोर्टात 24 सप्टेंबरला सुनावणी होणार आहे आणि या सुनावणीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. जर निर्णय आला तर याचा सर्वाधिक फटका कोणाला बसणार हे जाणून घेऊया या व्हिडिओतून. Shivsena आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये झालेल्या फुटीनंतर उद्धव ठाकरे गटाने शिंदे गटाच्या आमदारांना आणि sharad pawar गटाने ajit pawar गटांच्या आमदारांना अपात्र ठरविण्यासाठी सुप्रीम कोर्टात याचिका दाखल केली होती. आता 24 सप्टेंबर रोजी सुप्रीम कोर्टात या प्रकरणावर सुनावणी होणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणुका जवळ आल्या असताना हा निर्णय सत्तेत मोठे बदल घडवू शकतो. या प्रकरणाची सुनावणी सुप्रीम कोर्टात 313 क्रमांकावर होणार आहे. मात्र याच दिवशी आयकर विभागाशी संबंधित एका मोठ्या प्रकरणावरही सुनावणी होणार आहे. त्यामुळे या प्रकरणावर पुन्हा एकदा तारखांचा खेळ होऊ शकतो आणि सुनावणी पुढे ढकलल्या जाऊ शकते असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड हे 8 नोव्हेंबरला निवृत्त होणार आहे. त्यामुळे ते निवृत्त होण्याआधी या प्रकरणावर एक ऐतिहासिक निर्णय देतील याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. उद्धव ठाकरे गट आणि sharad pawar गट यांनी दाखल केलेल्या याचिकेत मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या गटातील आमदारांना अपात्र ठरविण्याची मागणी आहे. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अद्याप या गटांकडून आमदारांना अपात्र केलेलं नाही. हा निर्णय येत्या काही दिवसात मोठे राजकीय बदल घडवू शकतो. या सुनावणीच्या निकालामुळे सर्वाधिक फटका ajit pawar आणि शिंदे गटाला बसण्याची शक्यता आहे. आगामी विधानसभा निवडणुकांसाठी जागा वाटपावर या निर्णयाचा मोठा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे भाजप या गटांना किती जागा देणार यावर देखील सर्वांचं लक्ष लागलं असेल. sharad pawar यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या पत्रानंतर ajit pawar गटात अस्वस्थता पसरली आहे. जर अपात्रतेचा निर्णय लागला तर निवडणुकीत कोणतं चिन्ह कोणाला मिळणार हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा ठरू शकतो. तर मित्रांनो, या ऐतिहासिक सुनावणीच्या निकालावर संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण अवलंबून आहे. ajit pawar आणि शिंदे गटाला याचा कसा फटका बसतो हे पाहणं खूप महत्त्वाचं आहे. सुप्रीम कोर्टाचा निकाल काय येतो याकडे आता सर्वांचं लक्ष लागलेलं आहे.